जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
विशालगड मुक्त असा इशारा देत हजरत मलिक रेहान बाबा यांच्या दर्ग्याला निशाणा करून दर्ग्यासंबंधी वादग्रस्त पोस्ट करणाऱ्या तात्काळ कारवाई करा, हुपरी पोलीस ठाण्याला MIM पक्षाचे पत्र. पुरोगामी कोल्हापूर जिल्हा हा सह्याद्री पर्वतरांगाच्या सुंदरतेने नटलेला जिल्हा आहे. विशाळगड किल्ला यापैकी एक वैशिष्ट्यपूर्ण उदाहरण आहे. तसेच विशाळगड किल्ल्यावर असलेली सुफी संत हजरत मलिक रेहान बाबा आणि दर्गा किल्ल्याच्या सौंदर्यात भर करते. परंतु मागील वर्षी काही संघटनेच्या शेकडो कार्यकर्त्यांनी गडावर दर्गा परिसरात निमित्त साधून हुल्लडबाजी केली होती. जाती तणाव होईल असे कृत्य केले होते. आता तर विशाळगड मुक्त असा नारा देत जातीवाद्याच्याकडून थेट मलिक रेहान बाबा यांच्या दर्ग्याला आणि मशीदला टार्गेट केलं जात आहे. विशाळगड मुक्त असा इशारा देत आहेत. नेमके विशाळ कोणती वास्तू मुक्त करणार आहेत याचा कोणताही तपशील नाही. तरी social media, WhatsApp, Facebook reels आणि स्टेटस करून दर्गाच्या फोटोवर गुन्हेले असं चिन्ह दाखवून याला व्हायरल केलं जात आहे. यावरून कट्टर संघटनेच्या बेकायदेशीररित्या हजरत मलिक रेहमान बाबा यांच्या दर्ग्याला नुकसान करण्याचे उद्देश आम्हाला स्पष्ट दिसत असे. त्यामुळे समस्त मुस्लिम समाजाच्या भावना दुखावत आहेत आणि आम्ही याचा जाहीर निषेध करतो. बहुजन स्वराज संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या शूरवीर मावळ्यांच्या पराक्रमी इतिहासाशी निगडीत असलेला किल्ला आणि किल्ल्याच्या वर असलेल्या अनेक वर्षापूर्वीचे सुंदर मलिक रेहान बाबा यांचा दर्गा यामुळे कोल्हापूर सहित सांगली, सातारा, रत्नागिरी, कर्नाटक भागातील हजारो हिंदू मुस्लिम भाविकांसाठी हे सुट्टीतील प्रसिद्ध पर्यटन स्थळ बनले आहे. तरी कोल्हापूर जिल्ह्याची अस्मिता आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले मलिक रेहान बाबा यांच्या दर्गा परिसरात मोठ्या प्रमाणात सुरक्षा यंत्रणा तैनात करावी असे स्टेटस व रील्स ठेवून दोन समाजात जाती ते निर्माण करून सामाजिक शांतता भंग करण्याचं योग्य ती कारवाई झालीच पाहिजे. तरी महाशिवरात्रीवर जसा प्रकार घडला तसा पुन्हा घडू नये याची पोलीस प्रशासन दक्षता घ्यावी असे सविस्तर पत्र हुपरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक श्री चौखंडे साहेब यांना देण्यात आले. दरम्यान यावेळी AIMIM पक्षाचे जिल्हा महासचिव मोहसिन हकीम, जिल्हा संघटक सलमान नाईक नवरे, रमजान जमादार, इक्बाल नायकवडी, दावल हकीम हे उपस्थित होते. Tiranga news महाराष्ट्रासाठी कार्यकर संपादक युनुस बागवान.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.